नमस्कार, Bhagyashree Recipesमध्ये मी भाग्यश्री तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण महाशिवरात्रीसाठी स्पेशल असे उपवासाचे थालीपीठ किंवा तुम्ही त्याला पराठा देखील म्हणू शकता. तर मस्त असा उपवासाचा पराठा किंवा थालीपीठ कसा बनवायचा अगदी साध्या सोप्या पद्धतीने. साबुदाणा बऱ्याच वेळेला भिजवायचा राहून जातो, तर अशा वेळेला आपण साबुदाणा न भिजवता देखील मस्त असा चविष्ट उपवासाचा पदार्थ किंवा उपवासाचा तुम्ही पराठा म्हणू शकता किंवा थालीपीठ म्हणू शकता किंवा उपवासाचा मस्त असा नाश्ता कसा बनवायचा ते आज आपण पाहणार आहोत. हा तुम्ही नाश्ता दही किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत खाऊ शकता. तर जास्त वेळ न घालवता आपण पराठा बनवायला सुरुवात करूया. उपवासाचा हा पदार्थ बनवण्यासाठी इथे मी एक वाटी साबुदाणा मिक्सरवरती बारीक दळून घेतलेला आहे. तो आता आपण चाळून घेणार आहोत. या पद्धतीने चाळणीच्या मदतीने मी पीठ सगळं चाळून घेतलेलं आहे आणि हे जे काय मोठा जाड असा साबुदाणा राहिलेला आहे तो मी बाजूला ठेवते. इथे एक बटाटा आहे मोठा उकडून घेतलेला आहे, तो बटाटा मी या पद्धतीने किसून घेते. किसून घेतल्यामुळे यामध्ये गाठी राहणार नाहीत आणि आपलं पीठ छान असं भिजायला मऊ मऊ असं छान भिजायला मदत होते. त्यासाठी बटाटा आपण या पद्धतीने किसूनच घ्यायचा आहे. आणि आता यामध्ये आप-, यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालणार आहोत. उपवासासाठी जर तुम्ही कोथिंबीर खात नसाल तर नाही घातली तरीही चालेल. त्यानंतर यामध्ये मी हिरव्या मिरचीचा ठेचा आहे, यामध्ये थोडेसे जिरे देखील घातलेले आहेत. मी मिरची आणि जिऱ्याचं हे वाटण देखील मी यामध्ये घालणार आहे. जिरे देखील उपवासासाठी तुम्ही खात नसाल तर तुम्ही फक्त मिरची देखील वाटून यामध्ये वापरू शकता. मिरचीऐवजी लाल तिखट देखील आपण यामध्ये घालू शकतो. यानंतर आता मी घालणार आहे यामध्ये चवीपुरतं मीठ. आणि आता आपण ह्या सगळ्या मिश्रणाचा छान असा गोळा मळून घेणार आहोत. शक्यतो यामध्ये पाणी घालायचं नाहीये. जेवढा आपण उकडून घेतलेल्या बटाट्यामध्ये जेवढं पीठ आपण यामध्ये बसेल तेवढंच घालणार आहोत. त्यामुळे सहसा पाण्याचा वापर यामध्ये करायचा नाहीये. मळून झाल्यानंतर आपण हे थोडंसं पाणी घालून भिजवून ठेवणार आहोत.
या पद्धतीने पिठाचा गोळा बनवून घ्यायचा आणि नंतर हे पीठ जे आपण शाबू यामध्ये वापरलेलं आहे पिठामध्ये, तो सा साबुदाणा कच्चा यामध्ये आपण वापरलेला असल्यामुळे थोडंसं पाणी घालून आपण हा या पद्धतीने मध्ये थोडंसं होल करून घ्यायचं आणि पाणी त्यामध्ये घालून आपण दहा मिनिटे हे असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे. दहा मिनिटं झालेले आहेत. एक्स्ट्रा जे काय आपण यामध्ये पाणी घातलेलं होतं साबुदाण्याचं पीठ भु फुलण्यासाठी किंवा छान असं मऊ भिजण्यासाठी, तर ते पाणी पिठामध्ये छान मुरलेलं आहे. पीठ देखील थोडंसं फुललेलं आहे आणि आता याला मी तेल लावून हे लाटून घेणार आहे. छोटे छोटे या पद्धतीने पेढे बनवून घेऊन याच्या याचे पराठे मी लाटून घेणार आहे. सुरुवातीला मी यावरती थोडंसं तेल लावून घेते. पीठ असेल तर तुम्ही पीठ लावून देखील लाटू शकता. आणि आता मी छान असं हे लाटून घेणार आहे. जास्त पातळ किंवा जास्त जाड असं लाटायचं नाही. मस्त असा आपला पराठा लाटून झालेला आहे. तुम्ही बघू शकता साईडने आपल्या कडा ज्या आहेत एकसारख्या वाटत नाही, तर त्या कडा एक एकसारख्या व्हाव्या यासाठी मी एका प्लेटच्या मदतीने या पद्धतीने साईडच्या कडा या बाजूला काढून घेते, म्हणजे आपला पराठ्याला आपल्या छान असा गोलाकार येईल. तर तुम्ही इथे बघू शकता मी याच्या कडा या पद्धतीने काढून घेतलेल्या आहेत. या कडा आपण दुसरा जो पराठा बनवणार आहे त्यामध्ये वापरू शकतो. आणि आता मस्त असा
मी वाढली तुला काय केलं?
आणि आता मस्त गोल असा आकार आलेला आहे. आता तवा देखील मी गरम करून घेतलेला आहे. आपण हे पराठा आपण आता छान भाजून घेणार आहोत. आता मी पराठा छान भाजून घेते.
उगाच ते एवढा मोठा गोटा घेतल्या, नुसतं केल्या, बॉक्स आणून ठेवल्या, हे नुसतं लावलं. आणि गोटी का लावलं?
पराठा एका बाजूने थोडासा भाजला की आपण चपातीप्रमाणे याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आणि आता दुसऱ्या बाजूने देखील याला मी तेल लावून घेते.
छान मस्त असा पराठा आपला भाजून झालेला आहे. तुम्ही बघू शकता हलकासा याचा कलर देखील चेंज झालेला आहे. पराठा आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. याच पद्धतीने मी आणखी एक पराठा बनवून घेते. तर मस्त असे फायनली आपले उपवासाचे पराठे खाण्यासाठी तयार झालेले आहे. त्याला थालीपीठ पराठे आपण काहीही म्हणू शकतो. तर या महाशिवरात्रीसाठी तुम्ही हे उपवासाचे थालीपीठ नक्की करून पहा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर Bhagyashree Recipes या आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.